संतापजनक. भाकरी बांधून आदिवासी महिलांना रात्री बँकेच्या बाहेर उघड्यावर मुक्काम करण्याची वेळ.
गरीब लोक, हम पैसा ना, कतलाक जाव येव कर्जा, हम वाहन ना, आम्ही बंद हो जाय. लाईन खूप मोठी रहित, आठ दसला वाट, आठ दसला ना वाटता.
नंदुरबार जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेसाठी ई-केवायसी करण्यासाठी आदिवासी महिलांचे हाल.
नंबर लाग न लगे बंद वय जाहा. तर आम्हाला पैसा ना मिळत, आम्ही कहे जाते, आम्ही गाडी नाही, गोडी नाही.
मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याने नंबर लागत नसल्याने लाभार्थ्यांचा बँकेच्या बाहेर मुक्काम. शहादा शहरातील बँकेबाहेर विदारक स्थिती. सरकारने मोठा गाजावाजा करत महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली, मात्र आदिवासी भागात बँकांची संख्या कमी असल्याने तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी ई-केवायसी करणे अनिवार्य आहे. त्यासाठी बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे, मोठ्या रांगा लागत आहेत. मात्र ग्रामीण भागातून येऊन काम होत नसल्याने चकरा माराव्या लागत आहेत. काम होत नसल्याने आणि दररोज येण्या-जाण्यासाठी होणारा खर्च परवडणारा नसल्याने घरून भाकरी बांधून आदिवासी महिला बँकांच्या बाहेर मुक्कामी थांबत असल्याचा धक्कादायक वास्तव शहादा शहरातून समोर आलं आहे. राजकीय पुढाऱ्यांनी आपले बॅनर्स, होर्डिंग शहरात लावून खर्च करण्यापेक्षा अशा गरजू आदिवासी महिलांवर खर्च केला तर अधिक उत्तम होईल. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी खाते असलेल्या बँकेत ई-केवायसी करावी लागत आहे. ग्रामीण भागातील अनेक महिलांनी बँकेची खाते उघडली आहेत, मात्र केवायसी नसल्याने आता केवायसी करण्यासाठी बँकांच्या बाहेर मोठ्या रांगा लागत आहेत. मात्र बँकांमध्ये होणारी गर्दी मोठी असल्याने अनेकांना रिकाम्या हाताने परत जावे लागत आहे. दररोज येऊन परत जाणे आर्थिकदृष्ट्या शक्य नसल्याने अनेक महिलांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी बँकेच्या बाहेर मुक्कामी राहण्याचा पर्याय निवडलेला आहे.
काय नाव बाबा तुमनं?
मारू शंकर पटलारे टवडाय.
हा. कसा न करता येईल?
आम्ही हे लाडला बाईना बाईना पैसा मी तशी करीन फॉर्म भरणार, भरवा म्हणलं तर ते 50 न 100 मागत, दिदे जे लिखिले जे. आणि अजून कतलाक दाव घडी घडी ये जे हमू.
कितला दिन होय गया?
हमला 3-4 दिन हो गया.
तुमना नंबर नहीं रहा?
हमना नंबर ना लागी ना आप्पा.
कसं काय?
आम्ही बंद हो जाय. लाईन खूप मोठी रहित, आठ दसला वाट, आठ दसला ना वाटतात. फिर हम कतलाक दिन ये जे. गरीब लोक, हम पैसा ना, कतलाक जाव येव कर्जा, हम वाहन ना, लाख दाव येव जाव करजे आप्पा, फिर हम या झोपी गए बस काय 10 वाजे नंबर लगाडो असे करे बाय ना देना सरकार तर फिर देव जो ना आप्पा, या हम गडे गडे कतलक फिर हेर करजे. हाँ, गरीब लोक हम यहाँ का मजुरी सोडून ये मजुरी भी ना लागते. हाँ, फिर मी जाय तर हम आज बिसरा काय बी देखला चालू होती मी आसानी मारा ये जे या तर बंद हो जाय बँका, अर्धा वाजता वाटण अर्धा ना वाट.
काय नाव आहे तुना?
सनुबाई.
हा, का बरं आटे झोपेले तुम्ही?
नंबर लाग न लगे बंद वय जहा, तर आम्हाला पैसा नाही येत, आम कहे जाते आम्ही गाडी नाही गोडी नाही.
कोणता गाव नाही तुम्ही?
लक्कडकोट.
कितला दिन ते फिर ना?
3 दिवस. पैसा नाही येत आंबो किती काय जाजे येत, आम्हाला लई टाइम होय गे तर झोपी गे आम्ही.
कितला जण आहे तुम्ही?
8 जण.
कसा ना करता येईल तुम्ही?
लाडली बाई अन पैसा जुडता हा की आणला म्हणून तामा खाता पैसा आण हा ना हा ना बो आण हा.
तुम्हाला खाता उघडेल से बँक मा?
हा, केवायसी फॉर्म भरायला आणलं.
तो भराय का तुम्हाला फॉर्म?
काय ना भरायो.
तुमले फॉर्म भेट ना?
काय नाही.
सरकारने एखादी योजना आणताना संपूर्ण यंत्रणा उभारावी आणि गाव पातळीवर उपाययोजना करणे अपेक्षित असताना आदिवासी भागातील महिलांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत असल्याचे वास्तव आहे. केवायसी करण्यासाठी राज्य सरकारने उपाययोजना करणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.